नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसकर जनतेच्या आग्रहास्तव उद्याला एक दिवसीय नाडी परीक्षण कॅम्प. गेल्या अनेक दिवसापासून उत्तर प्रदेशमधील बिजनौर जिल्ह्यातील युनानी फार्मसी आणि दारेन हेल्थ केअर सेंटर प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक मौलाना हकीम शमशीर आलम गुफरानी यांचा हॉटेल दरबार digras येथे अनेक वेळा नाडी परीक्षण कॅम्प झाला. यामध्ये हकीम मौलाना शमशीर आलम नाडीची तपासणी करून रुग्णांचा आजार अचूक ओळखतात व आयुर्वेदिक औषधे देतात. याचा फायदा digras परिसरामधील अनेक रुग्णांना झाला. खास रुग्णांच्या आग्रहास्तव हकीम मौलाना शमशीर आलम हे उद्या दिनांक 8 फेब्रुवारी 2026ला सकाळी 9 ते रात्री 8 वाजेपर्यंत एक दिवसीय नाडी परीक्षण कॅम्प हॉटेल दरबार, आर्णी बायपास रोड येथे घेणार आहे. रुग्णांनी या संधीचा फायदा घेण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.